मान्यवर, माझे सहकारी मित्र, मै- मै- मित्र मैत्रिणी आणि सर्व सर्व बालमित्र. बोलायला गेलं तर आज गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे, स्नेह स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे. आज आम्ही दहावी पंधरा सोळाची बॅच सर्वांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी, आपण सर्वांनी एकत्र यावं, सर्वांनी भेटावं. ज्या गोष्टी इतकी वर्ष आपण कोणाचे अ, कुठे आपण कामाला आहोत किंवा आपण आपले आपल्या या जीवनामध्ये कुठल्या यशापर्यंत पोहोचलोय, या सगळ्या गोष्टींचं स- अ, इथे आपण आल्यावरती या गोष्टी सगळ्यांना आपल्याला ज्ञान झालं. कारण दहा वर्ष कोणाचाही कोणाशी कॉन्टॅक्ट नव्हता, कोण कुठे आहे किंवा कुठल्या पोस्टवरती आहे, या गोष्टींचं आपल्याला खरंच माहीत नव्हतं की ही माझी मै- ही माझी विद्यार्थी आहे, कुठे आहे. कारण आम्ही मी तर सगळ्या शिक्षकांना या- भे- भेटतच असते, कारण मी इथे असल्यामुळे. पण बाकी सगळे कामासाठी मुंबईला वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आणि माझं नाव समृद्धी पवार आणि मी बी बी ईमध्ये लास्ट इयर आता माझं कंप्लीट झालं आहे. सर्वांना आपल्या, कारण युथ जनरेशन म्हणजे या देशासाठी एक आरसा आहे. कारण आपल्याकडे पाहताना आपण काहीतरी नवीन घडवू, देशाला काहीतरी नवीन शि- अ, नवीन अ, स- संशोधन किंवा वेगवेगळ्या गोष्टींचा अ, उलगडा होत जातो की अ, आता. धन्यवाद.
Thank you, Samruddhi.